आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि आपण महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायत राज विभाग उमेद महाराष्ट्र राज्य जीवनज्योती अभियान या अंतर्गत महिला बचत गट उमेद हा महास्टॉलचा कार्यक्रम या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे. तर या ठिकाणी ह्या ताईने बचत गटाच्या स्टॉलच्या माध्यमातून विविध मूर्त्या प्रदर्शनासाठी ठेवलेल्या आहे आणि त्यामध्ये प्रमुख मूर्ती जी आहे तर जाणता राजा रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि एकोणीस फेब्रुवारी लवकरच आपल्या येत आहे. तर त्यामुळे ह्या मूर्त्या चांगल्या पद्धतीने त्याचं विक्री व्हावा आणि महाराज प्रत्येकाच्या घराघरात मनामनात पोहोचावा अशी मी ह्या ताईला शुभेच्छा देतो. आणि ताईकडून आता आपण माहिती जाणून घेणार नेमकं ह्या मूर्त्या कशा पद्धतीने. ताई, तुमचं नाव काय?
रेणुका हरिश्चंद्र दळे,
कुठून आले आहे तुम्ही?
हर्षी, पैठण तालुका.
पैठण तालुका. बरं, किती वर्षापासून गट चालवता तुम्ही?
हा गट आहे ना वीस ऑगस्ट दोन हजार एकोणावीस पासून चालू आहे.
वीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस पासून, म्हणजे जवळजवळ चार ते पाच वर्ष झालेले, बरोबर का? तर किती महिला तुमच्या गटामध्ये सदस्य आहे?
दहा महिला आहे.
दहा महिला. बरं, तुम्ही गटाचे अध्यक्ष आहे का सदस्य आहे?
मी सदस्य आहे.
सदस्य. तर तुम्ही ह्या ज्या मूर्ती बनवलेली आहे, तर ही मूर्ती कशा पासून बनवलेली आहे?
P O P.
P O P. बरं, याच्यासाठी तुम्हाला किती वेळ लागला एक मूर्ती तयार करण्यासाठी?
एक मूर्ती तयार करण्याला क- किमान दोन घंटे लागले.
दोन तास. बरं, तुम्ही ही जे पूर्ण मूर्ती तयार केली ती स्वतःच्या मनाने केली की कसे तिथून पाहून तयार केली?
ही मूर्ती आहे ना आमच्या स्वतःच्या मनाने तयार केली.
तयार केली आहे. बरं, आतापर्यंत तुम्ही या सगळ्या मूर्त्या केल्या तर स्वतः गटाच्या महिलांनी केल्या की काही बाहेरून बी आणलेल्या?
नाही नाही, गटाच्या महिलांनी केले, आम्ही स्वतः बनवतो.
तर एका मूर्तीची किंमत किती?
मोठ्या मूर्तीची किंमत आहे सातशे रुपये, छोट्या मूर्तीची आहे चारशे रुपये.
चारशे रुपये. तर अशा पद्धतीने या ठिकाणी महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज या यांची मूर्ती आहे प्रदर्शनासाठी ठेवलेली. त्यानंतर इथंही ती म्हणजे वेगवेगळे जसं मोठमोठ्या बंगल्यामध्ये घरामध्ये ठेवण्यासाठी प्रदर्शन ठेवलं जातं, म्हणजे एक चांगल्या पद्धतीने दिसावं म्हणून. तर आपण बचत गट हे फायदेशीर आहे की तोट्याचं आहे?
फायदेशीर आहे ना.
का बरं फायदेशीर आहे? का वाटतं तुम्हाला बचत गट चांगला आहे म्हणून?
म्हणजे आता आम्हाला इथं आलं तर सरांनी स्टॉल दिला, टेबल दिले.
हां, या स्टॉलची किंमत किती असेल एका? म्हणजे तुम्ही स्वतः जर दुकान लावली इथं प्रदर्शन, तर स्टॉलची किंमत किती असते?
आता घेतात ते स्टॉलच्या याने घेतात ना किंमत.
म्हणजे मला एका ताईने सांगितलं की दहा हजार पंधरा हजार रुपये घेतात, पण तुम्हाला फ्री मिळालेले, म्हणजे बचत गटाचा हा एक फायदा.
हा, फ्री आहे ना. हा हा.
दुसरी गोष्ट, बचत गटाच्या माध्यमातून हे जे प्रदर्शन भरवलं त्यासाठी ओळख निर्माण होते आणि व्यवसाय चांगला होतो का? आणि तुम्हाला बँकेशी कर्ज घ्यायचं, तुम्हाला वसिला ओळख किंवा शेतीचा सातबारा हे द्यावा लागतो का?
नाही.
का बरं?
गटामुळं.
म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे की आपण ज्यावेळेस एखादा व्यवसाय करायचा तर त्यासाठी बँकेत गेलं तर बँकेवाले सांगतात तुमचं क्रेडिट काय आहे, म्हणजे तुमच्याकडे जमीन आहे का, घर आहे का, प्लॉट आहे का, किंवा तुमचं करंट अकाउंट आहे का. पण ह्या ताई सांगतात आहे की बँकेत गेल्यावरती बचत गटाच्या माध्यमातून जर ज्यावेळेस प्रस्ताव ठेवला त्यावेळेस लाख, दोन लाख, पाच लाखापर्यंत कर्ज भेटू शकतं. फक्त कर्ज घेतलं ते नीतिनियमानं फेडल्या गेलं पाहिजे. आणि बचत गटामध्ये तुमच्या नियमित बैठक होतात का?
हो, होतात ना.
किती दिवसाला बैठक होती?
महिन्याची महिने.
महिन्याला. बरं, तुम्ही पैसे गोळा करता म्हणजे किती, पन्नास, शंभर, हजार, पाचशे
शंभर रुपये हप्ता आणि जे आपल्याला लोन भेटलेलं आहे अं, त्याचा हप्ता.
हप्ता आणि इतर?
इतर इतर नाही होत ना बचत.
बर, आणि तुम्ही नियमित ताई एक मिनिट, तुम्ही नेहमी बचत गटाच्या बैठक घेताना ज्या ठिकाणी बैठक झाली त्याचा अहवाल वगैरे सगळं व्यवस्थित लिहितात का?
हो, रेकॉर्ड.
ते का लिहावं बरं?
मग गटाचा फायदा आहे ना, लोन जास्त वाढून भेटत ना रेकॉर्ड असल्यावर.
हा,
रेकॉर्ड असल्यावर लोन वाढून भेटतं.
तुम्ही तोंडी सांगू शकतात ना का माझ्याकडे लय मोठा बचत गटाचा टर्नओव्हर आहे, त्यानंतर पैसा आहे, सगळ्या काही गोष्टी, पण लेखी नसेल तर?
नाही, लोन नाही भेटणार ना.
म्हणजे आता ही सांगताय की जर म्हणजे एखादा विद्यार्थी शिक्षण घेणारा असेल आणि त्याला शिकवलेलं ते जर वहीत नसेल तर त्याला आठवत नाही. त्याच पद्धतीने ताईचं म्हणणं आहे की आपण जी मिटिंग घेतो, काय झालं मिटिंगमध्ये आणि त्याचा जो अहवाल आहे तो लिहून ठेवला तर बँकेचे अधिकारी
सॉरी सॉरी हा.
बँकेचे अधिकारी त्या ठिकाणी पाहतात आणि आपल्याला कर्ज देण्यासाठी कुठलीही अडचण निर्माण होत नाही. चला ताई, धन्यवाद, खरंच चांगली माहिती दिली, आभार.